हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? तर मी प्रियंका तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे अठरा जानेवारी, तर सॅटर्डे आहे. आज आमच्या सोसायटीचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. तयारी तुम्ही बघता आहात, खूप छान केलेली आहे. तर खूप छान असा मराठमोळा लुक करणार आहे. नऊवारी साडी वगैरे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. मला जितकं शक्य होईल तितकं मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा प्रयत्न करणारच आहे, कारण की घरातलं आवरून किंवा मल्हारचं आवरून मला माझी स्वतःची तयारी करायची आहे. माझासुद्धा डान्स परफॉर्मन्स आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी मला आवरायच्या आहेत. सो जितकं मला शक्य होणार आहे तितकं मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि माझा डान्स परफॉर्मन्स हा सगळ्यात शेवटी आहे, कारण की संपूर्ण सोसायटीची डिमांड होती की आमचा जो डान्स आहे मराठी गाण्यावर जो आहे तो सगळ्यात शेवटी व्हावा, जेणेकरून सगळ्यांना पाहायला मिळेल. तर तुम्हीही पहा, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान असे कमेंट्स करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे बघा, सोसायटीला किती छान सजवलेलं आहे. संपूर्ण सोसायटीला छान अशी लायटिंग केलेली आहे, झाडांवर वगैरे मस्त लायटिंग केलेली. हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे. मी रात्री गेम्स चालू होते तेव्हाच व्हिडिओ हा काढून घेतला होता तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हा शनिवारचा व्हिडिओ आहे, इथून सुरुवात होत आहे. गेटपासून मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तर हे बघा, केळीचे पानं वगैरे छान असं मंडप टाकल्यासारखं केलेलं आहे. गेटच्या दाराजवळ मस्त रांगोळी काढलेली आहे. नंतर ते सुरुवातीलासुद्धा आपण दारात जशी रांगोळी काढतो तशी सोसायटीच्या दारामध्ये ही रांगोळी काढलेली आहे. नंतर रेड कार्पेट वगैरे टाकलेलं आहे पाहुण्यांसाठी. त्यानंतर इथे परफॉर्मन्स चालू होते. मला थोडा उशीर झाला होता, दोन तीन परफॉर्मन्स होऊन गेले होते. त्याच्यानंतर मी खाली आले होते, कारण की मला माझं आवरायचं होतं, माझा लुकसुद्धा मला क्रिएट करायचा होता. सो ते आवरून आले मी. तर हे बघा, खाली आले तर आल्यानंतर ह्या आजींचा डान्स चालू होता. दोन दिवसापूर्वी तुम्हाला मी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये की ह्या आजी भयंकर ॲक्टिव्ह आहेत. त्यांनी आत्ता पंधरा दिवसापूर्वी दोन गाण्यांवर डान्स केला होता आणि आता परत सोसायटीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा त्या दोन गाण्यांवर अशा मस्त डान्स करत आहेत आणि एकट्याच करता आहेत. तर मला एकटीला करायला अजून म्हणजे थोडंसं असं धाकधूक होत होत होती, पण म्हटलं आम्ही ग्रुपने करतो त्याच्यामुळे इतकं काही वाटत नाही. पण त्या ह्या वयातसुद्धा एकट्या डान्स करतात. हे बघा तुम्ही, म्हणजे त्यांचा कॉन्फिडन्स लेवल किती असेल आणि किती ॲक्टिव्ह असतील त्या. तर असं म्हणजे सगळ्यांचं म्हातारपण असावं असं मला वाटतं. म्हणजे सगळ्यांनी ह्याच्यातून काहीतरी शिकायला हवं. ज्या आत्ताच्या मुली आहेत, लेडीज आहेत, त्यांनी ॲक्टिव्ह असं राहायला पाहिजे. तर खूप छान असं परफॉर्मन्स तुम्ही एन्जॉय करा. खूप सगळे लोकं बघतायत. आता संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत मे बी. तर आठ वाजले होते आम्हाला खाली येता येता. तर भरपूर गर्दी, संपूर्ण सोसायटी खाली उतरते ह्या कार्यक्रमासाठी, म्हणजे घरचा कार्यक्रम आणि तिथे जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये सत्यनारायणची पूजासुद्धा असते आज. तर तिथे पूजाला सोसायटीमधले एक कपल दरवर्षी म्हणजे वेगवेगळे कपल्स बसत.
दोन मिनिटं थांबायचं. आपल्याकडे आता एक सानपाडा महोत्सव झाला आपल्या महात्मा बाबू गेनू मंदिरात. आईंनी अक्षरशः किती जणी होते तुम्ही तेरा जणीमध्ये आणि एक नाही दोन गाण्यांवरती त्यांनी नृत्य सादर केलं होतं आणि त्या पारितोषिक विजेत्या ठरल्या होत्या. त्यामुळे त्यांचा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
अरे वा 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 वा.
आणि एक विनंती करतो, त्यांच्या सुनबाई नाही आलेल्या आहेत वरती, तुम्ही जरा त्यांना साथ दिली असती तर खूप छान वाटलं असतं. कारण की आतापर्यंतचा जो सुयोग समूहाचा जो सांस्कृतिक कार्यक्रम असतो, चौधरी कुटुंबाचं योगदान खूप मोठं आहे आणि अक्षरशः धुमाकूळ घालतात त्या. मी म्हणतो त्या दोघींनी यायचंय, खूप छान असं हे केलेलं आहे. माझ्यातर्फे आहे तुम्हाला पाच शंभर रुपयाचं पारितोषिक.
सुंदर, खूप जोरदार टाळ्या अजित करता. आणि एक सूचना आहे छोटीशी, या ठिकाणी ज्यांचं कोणाचं नृत्य असेल त्यांनी कृपया
जरा दोन शब्द आपल्या सासूबाईबद्दल सांगितलं तर बरं होईल.
आम्ही तसे झालो, आम्ही त्यांना काय पारितोषिक देणार? ते आमचे हेड आहे म्हणून आम्ही एवढे ॲक्टिव्ह आहे. <laughs> आमची पूर्ण फॅमिली त्यांच्यामुळेच ॲक्टिव्ह आहे, म्हणून आज आम्ही पुन्हा पारितोषिक आलो आहे.
सुंदर सुंदर
पण आम्ही आज उत्साहित होतो म्हणून आम्ही यावेळेस माघार घेतली की दरवेळेस आम्हीच पुढे असतो, यावेळेस त्या आणि त्यांची नात आहे गाजवायला.
हां,
<laughs>
आईला आणि लेकीला पुढे करा.
सुंदर वहिनी, छान, बरं वाटलं जरा, धन्यवाद.
संजय एक मिनिट, अजून एक सूचना या ठिकाणी आहे, ज्यांचा कोणाचा या ठिकाणी.
सुंदर. नाही नाही पंधरा नंबर.
आमच्या सोसायटीतल्या मुलींनी इतका सुंदर डान्स केलेला आहे, इतका सुंदर, म्हणजे तुम्ही बघता हे पहिल्यांदा त्यांनी केलेलं आहे जे रिंग कमरेला फिरवायचं आणि ते पण बॅलन्स करायचं, म्हणजे किती प्रॅक्टिस केलेली आहे. आणि त्यांनी एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर चार ते पाच गाण्यांवर डान्स केलेला आहे ॲट अ टाईम. क कॉस्ट्यूम चेंज करून यायचा, पटकन तो डान्स करायचा, परत जायचं, परत कॉस्ट्यूम. सुरुवातीला नऊवारी डान्सवर, त्याच्यानंतर नऊवारी साडीवर, त्याच्यानंतर दुसरा एक ड्रेस होता. असे बरेचसे तीन त्यांनी चार पाच वेळा ड्रेस चेंज केले असं हे सोपं नाही आहे इतक्याशा वयामध्ये एवढं सगळं करणं आणि ते सगळं सोसायटीमध्ये. तर आमचे हे सोसायटीमध्ये हा म्हणजे हा एक बोलतात ना, ही एक गोष्ट खूप छान आहे की मुलांना आणि सगळ्यांनाच म्हणजे लहान मुलांपासून ते वृद्ध लोकांपर्यंत सगळ्यांना त्यांचा कलागुण सादर करण्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म दिला जातो. मला नाही वाटत की म्हणजे स्कूल कॉलेजनंतर कुठली महिला किंवा कुठला पुरुष जो कॉलेज आउट ऑफ झाल्यानंतर किंवा जॉबला लागल्यानंतर कुठल्याही अशा प्लॅटफॉर्म किंवा म्हणजे डान्स वगैरे खेळ वगैरे ह्याच्यामध्ये जास्त वेळ देत असतील. खूप क्वचित लोकं आहेत जे स्वतःचं कलागुण किंवा ह्या गोष्टीमध्ये इन्वॉल्व होतात किंवा लक्ष म्हणजे एकदम देतात. पण मग सोसायटीच्या ह्या अशा कार्यक्रमांमुळे ना आपल्याला पण उत्साह मिळतो, आपण त्याच्यामध्ये सहभाग घेतो. आता मी माझ्यावरूनच उदाहरण देते की मी कॉलेजनंतर मी डान्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खूप लांब राहिल्या होत्या माझ्यापासून. पण सोस इथे लग्न झाल्यानंतर ती सोसायटी खूप छान मिळाली आणि तुम्ही लोकांचा प्रतिसाद बघताय, संपूर्ण सोसायटी खाली गर्दी बघताय आणि म्हणजे इतका उत्साह लोकांमध्ये सगळ्यांमध्येच. आणि डान्स झाल्यानंतर किंवा प्रोत्साहन देणं वगैरे वगैरे खूप म्हणजे खूप आहे. आणि ह्या गोष्टींमुळे ना आपल्यातला किंवा लहान मुलांमधला कॉन्फिडन्स लेवल वाढतो, त्यांना स्टेज परफॉर्मन्स करण्यासाठी एक बळ मिळतं, कॉन्फिडन्स वाढतो. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत जेणेकरून असं छान म्हणजे छान आहे ह्या सगळ्या गोष्टी. तर मलाही मला असं वाटतं की तुमच्याकडे जर अशी चांगली सोसायटी असेल, जागा असेल तर तुम्ही हे नक्की ट्राय करा तुमच्याकडे पण. तर डान्स वगैरे झाले आणि आता सगळेजण जेवायला आलेले आहेत. दहा वाजले, दहा साडेदहा झाले होते. तर सगळ्यांना जेवण सगळेजण जेवण जेवण करायला सांगितलं की सगळेजण जेवण करून घ्या. आणि मग दोन परफॉर्मन्स बाकी होते, एक आमचा आणि एका लहान मुलीचा परफॉर्मन्स बाकी होता. ते पेंडिंग ठेवले होते कारण की जेवण करून झाल्यानंतर आमचा डान्स होणार होता. सो आता सगळेजण जेवण करून घेतात. आणि ते हे बघा आमच्या सोसायटीमधले हे जे यंगस्टर आहेत, मुलं आहेत, त्यांचेसुद्धा ते सुद्धा खूप उत्साहाने सहभाग घेतात. तर मल्हार आणि त्याच्याबरोबर आणखी एक लहान मुलगी आहे, त्यांच्याबरोबर ते लोकं सेल्फी वगैरे काढतात. खूप छान, खूप मजा येते. तर असं एकत्र येतात सगळे आणि म्हणजे खूप खूप भारी वाटतं. तर खूप छान एन्जॉय केलं आम्ही सगळं. तर आता तुम्ही परफॉर्मन्स एन्जॉय करा, मस्ती मजा एन्जॉय करा सगळ्या गोष्टी. सगळंच मी व्हॉइस ओव्हर करून सांगितलं तर तुम्हाला बाकीच्या गोष्टीची मजा येणार नाही.
तर आता वर्षभरामध्ये जे स्पर्धा, गेम वगैरे झालेले आहेत त्याचं पारितोषिक दिलं जातं, बक्षीस दिलं जातं सगळ्यांना, लहान मुलांपासून ते वृद्ध महिला पुरुष जे आहेत ना, ज्यांनी ज्यांना ज्याच्यामध्ये प्राईज मिळालेला आहे, नंबर आलेला आहे, फर्स्ट सेकंड थर्ड, त्यांना सगळ्यांना पारितोषिक दिलं जातं, बक्षीस दिलं जातं आणि अशा वस्तू दिल्या जातात ज्या घरी तुम्हाला उपयोगाला येतील. तर खूप छान असा आमचा दिवस पार पडलेला आहे. तर अशा पद्धतीने आमच्या सोसायटीचा सांस्कृतिक कार्यक्रम हा पार पडलेला आहे. अजूनसुद्धा प्राईज देण्याचं फंक्शन चालू आहे. हे बघा, तुम्हाला पाठीमागे दिसत आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळे इथेच थांबवत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा लुक कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.